मित्रांनो, NLM मध्ये अर्ज केल्यानंतर खूप साऱ्या लोकांचा असा प्रश्न असतो की मी फलाण्या ठिकाणाहून अर्ज केला होता, अर्ज केला, 2 महिने झाले, 3 महिने झाले, काही रिप्लाय येत नाही, कुठं गेलं पाहिजे, काय विचारलं पाहिजे, कुणाला चौकशी केली पाहिजे वगैरे वगैरे. आता आमच्याकडचा अर्ज असेल तर आमच्याकडे चौकशी केल्यावर आम्ही सांगतोच म्हणा, पण नेमकं काय आहे यासाठी म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. जो अनुभव आहे, अनुभवाच्या आधारे, म्हणजे कुठल्या तरी पुस्तकात लेखी लिहिलेलं आहे, नियम आहे असं नाही, जो अनुभव आला त्या अनुभवाच्या आधारे मी तुम्हाला हे सांगू इच्छितो. पहिली गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस ऑनलाईन ॲप्लिकेशन करतो, केल्यानंतर सगळे डॉक्युमेंट ओके असतात, हे सगळं केल्यानंतर ज्यावेळेस स्टेट म्हणजे राज्यस्तरावर ज्यावेळेस आपली फाईल चेक केली जाते, ती चेक केल्यानंतर जर ती व्यवस्थित असेल तर ती फाईल पुढं फॉरवर्ड केली जाते जिल्हा पशुसंवर्धन अधिकारीकडं, त्याची पुढचं व्हेरिफिकेशन करायला, तपासणी करायला. आणि मग ती जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी मेल आल्यानंतर त्यांनी तो मेल चेक करून मग त्यांच्या संबंधित कोणातरी अधिकाऱ्याला डेप्यूट करून किंवा तुमच्या जिथल्या तालुक्यातला प्रपोजल आहे ते तालुक्याच्या अधिकाऱ्याला पाठवून मग ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आणि मग यामध्ये वेळ जातो महिना, 1.5 महिने, 2 महिने जातो. आता जो अर्ज केला आहे आणि त्या अर्जाचे डॉक्युमेंट व्यवस्थित दिसले नाहीत, एखादी त्रुटी असेल आणि जी त्रुटी आहे ती त्रुटी दाखवून तो फाईल रिजेक्ट केली गेली, म्हणजे रिजेक्ट म्हणजे SIने रिटर्न केली, स्टेट एजन्सीने रिटर्न केली की ते ताबडतोब दिसतं. मग 8 दिवसात तिची फाईल ताबडतोब दिसली, काय झालं, आणि माझी फाईल 3 महिने झाले तरी आणखी काही दिसत नाही, असं ज्याला वाटतं त्यांना मी हे सांगू इच्छितो, जर अशी असेल प्रोसेस, खूप दिवसाची पेंडिंग असेल तर ते तुमच्या पशुसंवर्धन अधिकारीकडे व्हेरीफाय करायला आले असेल. तर मित्रांनो, अशा केसमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर अर्ज केला की 8 दिवसामध्ये आपण आपले जे पशुधन अधिकारी आहेत जिल्हा स्तरावर, आपल्या तालुका स्तरावर, आपल्या ग्रामीण भागातल्या ठिकाणीसुद्धा आपण त्यांना भेटलं पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे असं असं मी प्रपोजल केलेलं आहे, प्रस्ताव केलेला आहे सर, थोडंसं तुमच्याकडं आला तर पाठपुरावा करा, फास्ट करा. कारण जोपर्यंत त्यांचा रिपोर्ट जात नाही व्हेरिफिकेशनचा, तुमचं जागा व्हेरिफिकेशन, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत SIवरचा बदलत नाही, अप्रुव्हल येत नाही, म्हणून तिथं वेळ लागणारच आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपण थोडंसं या स्पीडमध्ये जायला पाहिजे तर समोर जाऊन भेटा, कारण ते तुम्हाला तो नंबर शोधणार, तुम्हाला शोधून काढणार, मग ते तुमच्याकडं टायमिंग घेऊन येणार. ह्या सगळ्यापेक्षा आपण पूर्ण केलं तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे स्पीड वाढेल. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, समजा वर असं काहीतरी रिटर्न आलं, हे आलं, मग आपण लगेच ती चेक केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे प्रोसेस केलं पाहिजे. आता एकदा पशुधन अधिकारी, जिल्हा पशुधन अधिकारी आले, व्हेरिफिकेशन केलं, त्यांनी व्हेरिफिकेशन रिपोर्ट वर स्टेटला पाठवला, तर त्यांच्या संपर्कात राहायला पाहिजे. आणि मग संपर्कात राहिल्यामुळं त्यांचाही पुढचा पाठपुरावा चालू होतो. आता त्यांचा रिपोर्ट गेला आणि स्टेटनी ते चेक केलं आणि तुम्हाला अप्रुव्हल दिलं. अप्रुव्हल दिल्यानंतर ते बँकेत येतं, ज्या बँकेकडनं आपण प्रस्ताव केलेला असतो त्या बँकेत येतं. मग बँकेत आपला प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन जाणं, त्यांना बोलणं, कन्व्हिन्स करणं, मागं लागणं, लागावंच लागतं. त्यांच्या मागं लागणं, ऑफिसमध्ये जाणं, म्हणजे ऑफिस म्हणजे बँकेत जाणं, त्यांची काय कागदपत्राची पूर्तता आहे ते करणं, त्यांना काय डॉक्युमेंट लागतात ते देणं, सातबारा वगैरे वगैरे, काय तुम्ही तारण देणार आहात त्याची माहिती देणं, हे सगळं केल्यानंतर ज्यावेळेस ते सँक्शन देतील ऑनलाईन, त्यांचा फॉर्मॅट आहे NLMच्या फॉर्मॅटमध्ये, ज्यावेळेस ते ऑनलाईन सँक्शन देतील, सँक्शन दिल्यानंतर ती जी राज्य शासनाची स्टेट लेवलची बैठक आहे त्या स्टेट लेवलच्या बैठकीमध्ये तुमची फाईल जाते. आता स्टेट लेवलच्या बैठकीमध्ये सगळं फॉर्मॅट व्यवस्थित असेल, तिथली जी कमिटी आहे 6-7 मेंबरची, ती हाय पॉवर कमिटी, म्हणजे साधी कमिटी थोडीच असते. हाय पॉवर कमिटीमध्ये या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तिथं बघितल्या जातात आणि तिथे योग्य आहे असं वाटलं जातं, बँकेने प्रस्ताव व्यवस्थित केलं म्हणजे पाहिलेला आहे, मग ती कमिटी रेकमेंड करते आपली फाईल कुठं, नॅशनल लेवलला NLM. आणि मग तिथल्या बैठकीमध्ये ती फाईल ठेवली जाते आणि तिथं ज्यावेळेस बैठक होती त्या बैठकीमध्ये आपली फाईल आल्यानंतर मग त्याचा पूर्ण अभ्यास करून म्हणून थोडक्यामध्ये आपण हे सगळं बघून मग तिथून फायनल सँक्शन भेटतं. फायनल सँक्शनमध्ये सर्व मेन्शन केलं जातं, म्हणजे यांना एवढी एवढी sabsidy आम्ही द्यायला तयार आहोत 2 टप्प्यामध्ये, आणि बँका ना एक आदेशपत्र थोडक्यामध्ये की तर तुम्ही वाटप करायला हरकत नाही. आणि मग ज्यावेळेस हे येतं त्यावेळेस मग जे काही फॉर्मॅट आहेत अनेक्चरमध्ये जोडलेले जे काही फॉर्मॅट आहेत त्या सगळ्या फॉर्मॅटप्रमाणे डॉक्युमेंट्स तयार करून आपल्याला सबमिट करावे लागतात. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी ज्यावेळेस जे जे डॉक्युमेंट मागतात ते ते तुम्हाला द्यावे लागतात आणि ते सगळं देऊन वाटप करून घेऊन मग तुमच्या शेड आणि बाकीच्या प्रोसेसला सुरुवात करावी लागते. ही अशी प्रोसेस आहे. म्हणून पॅनिक, माझी फाईल मी ऑनलाईन केल्यावर लांबली म्हणून पॅनिक होण्यापेक्षा ही प्रोसेस अवलंबणं आवश्यक आहे. आणि आमच्याकडनं प्रोसेस झाली असेल तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगतोच ऑलरेडी. हा सगळा जो मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येतो तो माझ्या अनुभवावर आधारित आहे. कुठंही लेखी डॉक्युमेंटेशन माझ्यासमोर आलेलं नाही ज्याचा आधार मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच कराल, मला खात्री आहे, आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.